नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता. हे बघा, काल या मॉलला गेलेलो आम्ही. अबुधाबीचा खूप मोठा मॉल आहे हा, रिम मॉल म्हणून खूप मोठा मॉल आहे बघा. काल सहज फिरायला सून घेऊन गेली ह्या मॉलला. पाहू शकता तुम्ही केवढा मोठा मॉल आहे बघा. एंट्री आहे इथून. खूप आणि सुंदर आणि मोठा मॉल होता, पण मी आतली शूटिंग जास्ती काही घेतली नाही. आम्ही तिघीजणी गेलेलो, नातीला घेऊन दोघीजणी. हे बघा केवढा मोठा मॉल आहे बघा. मी जास्त शूटिंग नाही घेतली मुद्दाम, कारण की मोठ्या मोठ्या मॉलमध्ये लगेच बोलतात वॉचमॅन, सिक्युरिटी येऊन, म्हणून मग मी घेतलीच नाही. ते बोलायला पण नको आणि ऐकायला पण नको, म्हणून मी नाही घेतली शूटिंग. पाहू शकता केवढा मोठा मॉल आहे बघा. आणि खूप ही शॉपिंग माझी कालची. हां, ह्या बॅगा घेतल्यात मी काल तिथून, चार बॅगा घेतल्यात बघा. ही बघा, ही एक बॅग पाहू शकता. मला बॅगांचं कलेक्शन खूप आवडतं. माझ्याकडे बॅगा भरपूर आहेत आणि मला खूप शौक आहे बॅगा जमा करायचं आणि घड्याळं, हे दोन शौक आहेत माझ्याकडे. बाकी मला काय नाही एवढं, पण बॅगा आणि घड्याळं खूप आवडतात मला. ही बघा, ही एक घेतली, खूप सॉफ्ट आहे. ही एक घेतली ट्रॅव्हलिंग करता, फ्लाईटला जाते ना, फ्लाईटच्या ट्रॅव्हलिंग करता खास ही घेतली. त्यात म्हणजे सगळं मोबाईल, पासपोर्ट वगैरे दोन्ही सगळं बसू शकतं, म्हणून अशी वाली घेतली ह्या वेळेला. खूप छान आहे, मोबाईल मागे पण बसू शकतो बघा. हे पाऊच घेतले ट्रॅव्हलिंग करताच. आणि ही एक पर्स, ही जी मोठी पर्स आहे ना ती पण खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या चार पर्स घेतल्या आणि ते एक पाऊच घेतलं कालच्या कालच्या शॉपिंगमध्ये. मी फक्त हेच घेतलं आणि दोन ड्रेस घेतले असे फक्त, जीन्स आणि टी शर्ट वगैरे. पण जास्ती करून काल बॅगाच घेतल्या, मला बॅगांचं खूप हे आहे. आणि ही आल्या आल्या मला सुनेने दिलेली, ज्या दिवशी आली ना त्या दिवशीच मला ती दिली, तिच्याकडे नवीनच आणलेली तिने, ती ही तिने दिलेली. आणि माझ्याकडे येताना कतारवरनं ही घेऊन आलेली मी, ही माझ्याकडे. आणि कतारमध्ये पण वेगळ्या आहेत. मला खूप बॅगा जमा करायला आवडतं, घरात सगळे ओरडतात फक्त घेऊन ठेवते म्हणून, पण मला आवडतात काय माहिती, खूप आवडतात बॅगा वेगळ्या वेगळ्या जमा करायला. कसं आहे माझं कलेक्शन नक्की मला कमेंट्समध्ये कळवा की कशा आहेत बॅगा, आवडल्यात काय तुम्हाला.
आवडले असतील तर नक्की सांगा कमेंटमध्ये कशा आहेत त्या. आणि खरंच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कसे वाटत आहेत व्हिडिओ माझे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. ह्या अशा बघा बॅगा.